वाटलं लय भारी हो.
हे बघा, एवढी मला अलबी भेटलेत. हॅलो मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे अठरा जुलै. तर मी चाललो आहे आज अलब्यांना. तर काल मला तीन कल्या भेटल्या अलब्यांच्या. तर आज म्हणून मी चाललो आहे. सकाळी आई वगैरे गेली होती, त्यांनी थोडी आणली. तर मी आत्ता निघालो घरातून. जस्ट आमच्या रोडला आलो तर मला एक अलबा दिसला आहे रस्त्यावरच. मग दाखवतो अलबा तो. हा आमच्या वाडीचा रस्ता आहे आणि हा इथे खाली आमच्या गावचा रस्ता आहे. हा बघा अलबा कुठल्या रस्त्यावरतीच. हे बघा, हे बघा, ही दोन आहेत. हा बघा, एक खाली एक आहे आणि हा एक आहे. हे बघा, आपल्या दोन अलबी भेटले आहेत पहिल्या स्टार्टिंगलाच. जाऊया आपण परत रानामध्ये. आपण घरातून निघाला निघाले आपल्या दोन अलबी भेटले, दोन अलबी. आपण रानात जाऊया, पुरा पुरा रान फिरून येऊया आपल्याला. आपण बघूया आपल्या अजून किती अलबी भेटतात ते रानामध्ये. दहा पंधरा दिवसापूर्वी अलबी फुटली होती इकडे. तर नेमका आम्ही त्या दिवशी फिरायला गेलो होतो पंढरपूरला, त्यामध्ये आम्हाला काही अलबी खायला मिळाली नाही. तर आज लोकांनी थोडी आणली म्हणून सकाळी आता संध्याकाळी मी निघालो आहे अलब्यांसाठी. बघूया पुढे आपल्याला किती अलबी भेटतात ते. चला माझ्यासोबत रान फिरूया आपण. दरवर्षी ज्या ठिकाणी आपल्याला अलबी भेटतात त्या ठिकाणी आपण जायचं आहे. नेमका आपण पूर्ण रान फिरायचं नाही आहे. तर हे बघा, आता आपण ह्या इथून चाललो ह्या रस्त्याने. हा आमचा पूर्वी जुना रस्ता होता ह्या साईडने. आपण इथे खाली जाऊन बघूया अलबी मिळतं काय, नंतर तिथून पुढे जाऊया. गेल्या दोन तीन दिवसापासून मुसळधार पडणाऱ्या पावसाने जरा आराम घेतल्यामुळे आणि आता थोडा रिमझिम पाऊस, त्यात ऊन हे असा असा असल्यामुळे आता अलंबी फुटाय चालू झाली आहे. आता आता आपल्या आजूबाजूला आपल्याला काय मिळते ती पहिली भेटली तेच आहेत, जे कला भेटला तो आपण तरी अजून शोधूया. आपल्याला आपल्याला हा पुरा परिसर, पूर्ण परिसर आहे तो आपल्याला पुरा शोधायचा आहे. मग आपण घरी जाऊया शोधून, पण अलंबी घेतल्याशिवाय आपण घरी जायचं नाही. बघूया आपण आता पुढे जाऊन. तरी पण आपण आता आपण आता नदीकडे आलो आहोत. हे बघा, हा जो खाली जो पट्टा आहे ना, तिकडे खाली नदी आहे इथे. तर आपण आता अलबी साईड अलबी बघत बघत आपण नदीकडे आलो आहोत. इथे आपल्याला एक इथे आता आपल्याला एक अलबी दिसला आहे, एकच दिसला आहे. बघूया अजून खाली आहेत का दुसरा. हा बघा, हा बघा अलबा आहे तिथे, एक दोन आहेत. हा बघा, एक इथे आहे. हा बघा, हा हा इथे एक आहे. हे इथे खाली दोन आहेत. चला आपण जमूया तोपर्यंत. तो इथे तो तिकडे पुढे एक आहे. इथे आपल्याला फक्त एक अलबा दिसला होता. तर हे बघा, हे आपल्या इथे एवढे अलबी भेटले आहेत. पाच सहा अलबी आपल्याला इथे भेटले आहेत, सहा अलबी. अजून पुढे भेटतील आपल्याला. चला बघूया आपण पुढे जाऊन. पण इथे नाही, तिथे इथे एवढीच आहे तिथे. हा बघा अलबा, हे बघा इथे माझे, हा बघा आता मातीतून वरती येतोय. हा बघा असा मातीतून वरती येतो. आणि हा बघा इथे पुढे दुसरा एक अलबा आहे बघा.
इकडे रिमझिम पाऊस चालू झाला आहे, रिमझिम. आणि ही जंगल असल्यामुळे इकडे मच्छरसुद्धा खूप चावतोय, खूप चावतोय मच्छर पायाला वगैरे, हाताला वगैरे. तरी आपण अलबी शोधायची, भले मच्छर चावला तरी पण. आताशे ना जमिनीतून आताचा अलंब बाहेर पडतोय, अजून कळे आहेत. उद्या सकाळपर्यंत मस्त अलबी भेटते इकडे, पूर्ण उपादर असणार अलबा. आपण सकाळी उद्या परत येऊया. आता पहिले बघूया किती भेटते आपल्याला ते. वा इकडे आलो आहे आणि पाऊस चालू झाला जोरात इकडे. पाऊस हा बघा गेला गेला. आपण ह्या माळराना पुरे अलबे सुद्धा शोधूया इकडे काय भेटतात काय. इकडे आपल्या खाली दहा बारा अलबे भेटले आहेत, मागे आपण गेलो तिकडे. आता इ- इथे पण शोधूया. या साईडने आईने अलबी नेली आहेत, तिला दहा बारा अलबे भेटले इकडे तिला. आपण पण शोधूया. हा बघा इथे, हा बघा गवत मोठा असल्यामुळे हा बघा अल्बा दिसत नाही असा, असा खाली गवत अल्बा असतो गवतामध्ये. हे बघा हा पुरा एकदम फ्रेश अल्बा इकडे एकदम. हे बघा ह्या ठिकाणी ना आताशे अल्बे वरती आलेत, कले आलेत, कले. तुम्हाला दाखवतो मी कसे कले आलेत ते. हा बघा हा इथे एक आहे, अजून हा बघा हा एक इथे एक आहे असा आहे. हा बघा हा इथे एक आहे, हा इथे एक आहे, हा इथे एक आहे, हा हे बघा इकडे आहेत. हे बघा हे दोन आहेत, हा एक आहे, हा एक आहे. ज्यावेळी माझी आई इथून गेली ना तेव्हा तिला असे उपाळलेले दिसले, म्हणजे पुरा फुललेला तिला क- दिसला अल्बा. आता एक दोन तास झाले, हे बघा आता परत इतके वरती आले. इथे न कमीत कमी दहा ते बारा अल्बे असतील, तर आपण काढूया तोपर्यंत इथून. हे बघा आपल्या इतके भेटले, हे बघा इथे इतके आपल्या कल्या भेटल्या इथे. हे बघा इथे आहेत, एकवीस बावीस कल्या आहेत. हा इथे काय अजून इकडे आहे का उघड बघूया आपण. नाही इथे मध्ये एकच आहे. हा इकडे आपल्याला एक अल्बा दिसतोय, काय ते व्हाईट व्हाईट बघूया काय आहे काय तो. हा बघा अल्बाच आहे, हे बघा एकच आहे. हा बघा इकडे एकच फुटला आहे, दुसरा आसपास कुठं आहे का बघूया आपण. नाही इथे पण एकच आहे. बघा दोघी पण इकडे आले पण आले आहेत. काय भेटली का अलवी?
किती भेटले अलबी तुम्हाला? हे बघा, ह्या दोघी आईसुद्धा अल्बीने आल्या होत्या, पण अलबीत नाही भेटली. मग शेवटी ती फोडशीची भाजी घेऊन त्या घरी निघाल्या आहेत. हे बघा, मी आता इकडे शोधतोय अल्बा कसा वरती येतोय तुम्हाला दाखवतो मातीतून. हे बघा, हा बघा वरती येतोय, हा बघा, हा बघा वरती येतोय मातीतून. हा बघा, हा दुसरा इथे आहे. हा बघा, हा दुसरा हा इथे आहे. हे बघा, हे दोन इथे, हे हे बघा, हे तीन आहेत. हा बघा, हा एक आहे. हा बघा, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे. हे बघा, हे इथे हे तीन आहेत. हे बघा, हा इथे हा इथे एक आहे. आत्ताचा मातीतून अल्ब अलबी बाहेर येत आहेत. ही अलबी आपल्याला सकाळी उद्या नक्की उद्या भेटणार. इकडे आता येणारी अलबी, तर आपण ह्यांना घ्यायचे आहेत. इकडे आत्ताशी अलबी बाहेर येतात मातीतून, अजून खूप लहान आहेत. आपल्याला ती ॲक्च्युली आपल्याला ती दिसतच नाही मातीतून. तर इकडे जो सकाळी कोण येईल ना त्याला खूप अलबी भेटतील इथे भेटतील इकडे त्या साईडला. बघा, आपण इकडे तर आलो खरं, पण आपल्या इकडे कुठे अल्बा दिसत नाही, कारण ह्या साईडला आताशी अलबी बाहेर येतात म्हणून. तर बघूया, आपल्या जर जास्त कुठे एखादा आला असेल बाहेर तर आपल्याला तो भेटू शकतो. चला आपण जाऊया आता रानामध्ये, फिरूया इकडेच इकडेच. पाऊससुद्धा चालू आहे झिमझिम झिमझिम. ह्या साईड व ह्या साईडनी गुरं खाली पाणी प्यायला जायची नदीवरती. तर आता इकडे बघा, आता इकडे गुरं नसल्यामुळे बघा रस्तासुद्धा एकदम सुनसान झाला इकडे एकदम. पुरा साईडला पुरा जंगल आहे पूर्ण. हे बघा, इकडे पुरा साईडला पुरा साईड जंगल आहे इकडे इकडे. आता आपण एकटा आता प्रवास करतोय. आता बघा रस्ता बघा बघा इकडे घनदाट. हे बघा, रस्ताच नाही खाली जायला, इकडे पुरा पॅक झाला पुढे. जंग ह्या जंगलातून आपण खाली आलो आहोत नदी किनारी. हे बघा, ही खाली आहे, ही खाली आहे ना, ती खाली नदी आहे. आता ह्या नदी साईडला आपण बघूया कुठे अलबी फुटली आहेत का. तर वरतून खाली यायला भरपूर मोठा जंगल होता, याची माझ्याकडे कोयती काहीच नव्हती, तर मी वाकत वाकत खालून आलो, पुरा भिजलो पावसामधून. तर आता खाली आपण छत्री खोलली आहे, इकडे पाऊस आहे. आता खाली बघूया काय बल्ली भेटते आपल्या भेटते अलबी काय. आता ज्या ठिकाणी मी उभा आहे ना त्या ठिकाणी पूर्वी आमची लोकं शेती करायची. हे बघा, हे आहेत ना हे सगळे इकडे पहिले लोकं पहिले शेती करायची. इथून आम्ही भात घेऊन घरी जायचो. कमीत कमी दीड ते दोन तास आम्हाला एक फेरी मारायला लागायचा. पण पूर्वी लोकं ह्या इकडे करायचे, आता लोकांनी भात शेती भात शेती सोडून दिली आहे डुकरांमुळे. म्हणून आता ही बघा, म्हणून जागा इकडे पुरी जागा ओसाड झाली इकडे. हे बघा, पूर्ण जागा ओसाड आहे. पुढे काय ते दिसते आपल्याला पांढरा पांढरा, काय बघूया आपण जाऊन.
हे बघा अलंबीच आहेत. हे एक, हे इथे दोन तीन आहेत, पुढे एक आहे, पण वाटतं बहुतेक हे कालचे आहेत. बघूया आपण का चांगले आहेत का. हा बघा, हा जो आहे ना आतून झाला ब्राऊन, तो कालचा आहे, तो खराब झाला बहुतेक, पण आपण त्याला घेऊया. पण हे बघा, हा आहे ना असा असतो ना व्हाईट, हा बघा एकदम प्युअर व्हाईट आहे ना, पूर्ण व्हाईट, तो फ्रेश असतो. हा पण हा सुद्धा चालू शकतो. चला आपण घेऊया त्याला, कारण कारण वरून हा पूर्ण वरून पूर्ण एकदम क्लीन आहे. आपण हे घेऊया. पण बाकीचे दोन होते ते दोन खराब झालेत, ते आपण टाकून दिले इथे खाली. हे बघा इथे अजून आहेत अलबी. हा बघा हा एक आहे. हा बघा हा असा, हा बघा किती मस्त मस्त आहे इथे मोठा. हे बघा हा एक आहे. हे बघा हे हा पुरा उप पुरा उपलला एकदम, पण फ्रेश आहे एकदम. बघा हा एक आहे, तीन झाले. बघा हा चौथा आहे. हे बघा इथे भरपूर आहेत. बघा हा पाच, सहा, हे सात. आपण कशी ठेवूया. आठ. काल आम्ही इथे खाली नदी आहे बघा इथे खाली, आम्ही काल ह्या ठिकाणी नदीला मच्छीला आलो होतो. तर ह्या साईडला ना, ह्या साईडला पूर्ण पाणी कमी होतं, म्हणजे पूर्ण पाणी सुका होत, बाहेर होत, आत पाणी होता. आज नदी नदीमध्ये पाणी होता. आज पाणी आल्यामुळे हे बघा पाणी बघा इथे बाहेर पाणी चालू आहे पूर्ण. हे बघा नदी पूर्ण भरून होते. हा इकडे पाणी, इकडे पाणी पूर्ण आला इकडे नदीचा. काल ह्या ठिकाणी आम्ही क्रॉस करून गेलो होतो खालून खड्ड्यातून, इथे पाणी कमी होता. आज हा पूर्ण भरला आहे पाण्याने बघा. म्हणजे आज आज पण नदी आमच्याकडे वरती नदीचे पाणी बाहेर आले, नदीच्या पात्राबाहेर. हा बघा आपण जिथे उभा आहे तो सुद्धा पाणी बाहेरच आहे इथे. हा बघा ह्या साईडला आपल्याला कोलंबी खूप मिळणार इकडे ह्या ह्या गवताला. आपण आज झिला नाही आणला, आपण फक्त अल्ब्याण्यासाठी आलो आहोत. हे बघा नदीचं पाणी कधी किती स्पीडला वाहतं इथे. नदीचं पात्र इथे तिकडे आतमध्ये आहे, तो तिकडे फुल पूर्ण तिकडे आतमध्ये आहे नदीचं पात्र. इथे नदी फुटले हा म्हणाय काही हरकत नाही इकडे वरती आपल्याकडे. पण आपण आज फक्त अल्बी न्यासाठी आलो आहोत. आता माशांचा माशांना आराम करून द्यायचा, माशांनंतर पण काहीतरी येऊ. आज फक्त मग अलबी शोधायची अलंबी, तर जाऊया आपण अलबी शोधूया. हे बघा इथे पण अलबी आहेत. हे बघा इथे एक आहे पूर्ण उपालेला आहे. एक, हा दोन, हा तीन, चार आणि पाच. हे बघा ही पाच अलबी आपल्या इथे भेटली आहेत. हे बघा ही पाच अलबी आहेत.
मित्रांनो, मी अशा ठिकाणी आलो ना, त्या ठिकाणी पूर्ण रान आहे अल्ब्यांचा, पूर्ण पांढरे अल्बे झाले आहेत. मग दाखवतो तो रान कुठे आहे तो अल्ब्यांचा. बघा, हे बघा अल्बी, पण ते कालची आहेत बहुतेकशी. हे बघा, हे बघा अल्बी, हे बघा, हे बघा अल्बी आहे तिकडे, फुल अल्बी आहेत. ही बघा अल्बी, ही बघा अल्बी, हे बघा किती भेटली आपल्या अल्बी. हे बघा, मी दरवर्षी अल्ब्याने येतो येतो दरवर्षी, त्यामुळे मला त्यामुळे मला नेमका कुठे अल्बा भेटतो आणि ते नेमके स्पॉट आहेत ना ते मला नेमके माहीत आहेत, त्यामुळे मी नेमका त्या जागी जातो. आता बघा, आता मी त्या डोंगरात तिकडच्या त्या पलीकडच्या त्या डोंगरात उत- उतरलो होतो, तर मला तिकडून पुढे जायचं होतं, पण आपण पण ह्या साईडला ना ह्या साईडला दोन ठिकाणी अलबी भेटतात हे मला माहिती होतं. पण नेमका मी त्या ठिकाणी गेलो तर आपल्याला तिकडे खूप अलबी भेटली, खूप. म्हणजे हे बघा आपल्या पिशवी किती झाली आपल्या अलब्यानी. आता आपण आपण आता परत तिकडे जाऊया ज्या ठिकाणी आपण उतरलो होतो त्या साईडने आपण आतले गावच्या त्या साईडला हळदीच्या तिकडे जाऊया. तिकडून वरती जा- जायचं आपल्याला. त्या साईडला तीन तीन चार ठिकाणी आपले स्पॉट आहेत ज्या ठिकाणी अलबी भेटतात, तिकडे जाऊया आपण आता. खरंच ह्या साईडला आलो फायदा झाला माझा, कारण की वरती आपल्याला काय अलबी मिळाली नव्हती, जी पहिली भेटली तीच तीच होती. पण आता इथे आलो तर इथे आपल्याला अलबी भेटली भरपूर. आता अजून आहेत पुढे पाच तीन चार पाच सहा आहेत स्पॉट आपले, आपण त्या ठिकाणी जाऊन चेक करूया किती अलबी आहेत ती. अलबी आहेत किती आपण तिकडे आपण जाऊन बघूया. चला तिकडे माझ्यासोबत मग त्या स्पॉटला आपण जाऊया परत डायरेक्ट. हे बघा, काल ह्या ठिकाणी ना ह्या ठिकाणी आपण असं असं आपण क्रॉस करून तिकडे खाली गेलो होतो, तिकडे खाली गेलो होतो. आज पाणी आल्यामुळे बघा किती पाणी भरलं इथे नदीला. इथे ना इथे खाली इथे खाली मी बुडू शकतो, इतकं खाली पाणी खोल आहे इथे. पण काल पूर्ण सुका होता, वरती पाऊस पडतो मंडळ साईडला, त्यामुळे आपल्या नदीला खाली पाणी येतो इकडे. इथे बघा तो नदीच्या पात्र तिकडे आतमध्ये नदी आहे ती बघा, तो आहे ना क्रॉ क्रॉस तिकडे आत नदी आहे. ही बघा ही नदी, ही बघा ही तिकडे ही तिकडे नदी आहे, तो ती नदी आहे. आणि हा इकडे इतकं पाणी बाहेर आलं आहे नदीच्या बाहेर. हे बघा हा एवढा एवढा पाणी इकडे बाहेर आला आहे नदीचा. हे हे बघा ह्या ह्या ठिकाणी दोन तीन आहेत अलबी फुटलेले कले आहेत. हे बघा हा इथे हा इथे एक आहे कला फुटला आहे आणि हा इथे एक आहे. हे बघा इथे इथे दोन फक्त भेटले आपल्याला.
जोपर्यंत ते अलबी वरती येत नाही ना गवतातून तोपर्यंत ते दिसत नाही. आपण जेव्हा जवळ जाऊ ना तेव्हा दिसतो की बाबा इथे अलबी आहे म्हणून. नाही तर पूर्वी काय व्हायचं, इकडे गुरु असल्यामुळे गवत कमी वाढायचं, त्यामुळे अलबी लगेच दिसायचं त्या ग- गवतातून. पण आता गवत वाढल्यामुळे अलबी दिसत नाही. तरी आपण बघूया जवळ, आपण जवळ जाऊन बघतोय जंगलामधून कुठे भेटते का आपल्याला अलबी. हा बघा इथे, हे बघा इथे, हे बघा इथे, इथे दोन आहेत समोर. हा जो वरती जंगल आहे ना इथे वर डोंगर, इथे मध्ये पण आहेत अलबींचे स्पॉट आहे. खूप अलबी अलबी असतात इथे. लपडा असा आहे की इथे आता वर जाऊ शकत नाही जंगल झाल्यामुळे. तर आपण आता इथे बघूया. हे बघा इथे दोन आहेत मध्ये. हे बघा इथे इथे दोन आहेत मध्येच. आपण आता ज्या ठिकाणी आलो आहोत ना परत, हा खालचा पाहिलं पुरा पट्टा, तिकडे अलबी फुटतात तिकडे पण. तर इथे बघा आपल्याला दोन ठिकाणी अलबी अलबी दिसली. हे बघा दोन अलबी इथे आहेत. इथे आहे बघा, हे बघा पूर्ण फ्रेश आहे एकदम, पूर्ण फ्रेश आहे एकदम. हे बघा इथून आमची नदी बघा इथून, हे बघा हे बघा ह्या साईडला ना इकडे, हे बघा झाड तोडल्यामुळे ना हे बघा पुरं पुरे पुरी गच्च झालं इकडे, पुरा गच्च झाला आहे. काय पायाखाली काय तो दिसत नाही, तर आपल्या इथे अल्पा दिसणार नाहीत. तर आपण अजून वरती काय बघूया ह्या सपाटावरती. ह्या ठिकाणी पण अलबी फुटतात जाम इकडे पण. आपल्याला दोन भेटले आतापर्यंत इथे ह्या स्पॉटला. तर बघूया वरती पण आहेत का कुठं अलबी. इथे आहेत तीन चार अलबी कले आहेत इथे. हे बघा एक दोन तीन आहेत इथे आहेत. ही आपली खाली नदी आहे, ही बघा फुल नदी वाहते जोराने. पाऊसही जोरात येतोय आता. आपण आता अलबी शोधूया इकडे. हा बघा इथे इथे तीन आहेत. माती फोडून बाहेर आलाय बघा, माती फोडून. हे बघा आता येतोय, आता वरती येतोय. हे बघा हा इथे एक आहे तसाच, हा बघा सेम माती फोडून बाहेर येतोय. हे दोन भेटले, हे दोन तीन झाले आणि हे दोन आहेत, हे दोन. हे बघा हा उलटा ना, इथे पाणी लागला ना की अलबा लगेच खराब होतो. हा इथे एक आहे बघा मस्त उपारला हा एक. हा बघा अशी मिळाला पाहिजे असा अलबा हा आहे ना, हा अलबा. हे बघा हा असा मिळाला पाहिजे पूर्ण एकदम मस्त, एकदम पुरं ओपन झाला आहे. असं असे भेटले ना भरपूर, दहा एक दहा भेटले ते बस होत आहेत. हा बघा, हा इथे इथे वरती एक आहे, वर दोन आहेत वरती. हे बघा हे दोन तीन इथे आहेत. हे बघा हा बघा मस्त उपारला आहे. हा एक आहे, हे दोन आहेत. हा बघा हा इथे एक कला आहे. हा बघा हा इथे एक अलबा आहे. हे बघा जोरदार पाऊस सुरू झाला इकडे. बघा इकडे जोरदार पाऊस, फुल पाऊस पडतो इकडे आता. बघा आलोय ना तो प- खालची पाट नदी असं आमच्या रानाचं नाव आहे. तिकडे आलो आहे. हा हा जो समोर डोंगर आहे ना पलीकडे, तो आतल्याच्या हद्दीमध्ये येतो आणि आपण जो आहोत तो शौर्य गावामध्ये. आणि मध्ये हा बघा मध्ये पर्याय आहे. तर इथे पुढे ना एक मस्त स्पॉट आहे हलब्यांचा. ति ति- ति- तिकडे पण खूप अलबी फुटतात. तिथे पण तिथे खूप अलबी फुटतात. आपण आपण तिकडे जाऊन बघूया आज काय तिकडे फुटलेत का. हा बघा, हाच तो स्पॉट आहे इकडे. आपण आलो ना तो स्पॉट आहे इथे अलब्यांचा. आपल्या एक ठिकाणी आपल्याला अलबी दिसले, चार क- कल्या आहेत, कल्या चार पाच कल्या आहेत. आणि हे अरे कल्या नाही, भरपूर आहेत. तुम्हाला दाखवतो किती आहेत त्या. ह्या बघा कल्या आहेत, ह्या बघा कल्या, ह्या बघा हाताशी उपलब्ध. हे बघा फुल आहे तिकडे फुल. पण हे बघा उद्या ना उद्या ते पूर्ण उपलब्ध असते. पण आपण आज आलो ना तर आप- आपण आज त्यांना घेऊन जायचं. हे बघा या इथे दोन आहेत, एक हे बघा ही आता इथे बाहेर, हे बघा अर्धे इथे पण आहेत. ॲक्च्युली मला हे इथे पहिले दिसले होते. हे बघा हे इथे आहेत, हे बघा हे दोन, हे बघा हे इथे आहेत. तर आपण ते काढूया, किती होत होतं आपण बघूया इथे आपल्याला किती भेटतात ते एकदम. आपल्या इथे किती कल्या भेटल्या कल्या. हे बघा हे आत्ताशी ते उपलब्ध होती. सकाळी लय भारी झाली असते एकदम, अशी सकाळी अशी मोठी पुरी मोठी झाली असती, उपारली असती. आपण लवकर आल्यामुळे बघा हे आपल्या इतकं कल्या भेटल्या तिथे. आपण ते कल्या घ्यायच्या आहेत आता. उद्या जर का आपण ह्या ठिकाणी आलो असतो ना उद्या सकाळी, तर हा सुद्धा परिसर आहे ना पूर्ण अल्ब्याने पुरा भरला तेव्हा दिसला असता. पण आता ते फक्त कले होते. उद्या सकाळपर्यंत ते मोठे पूर्ण उपलून एकदम मस्त पुरं एकदम ओपन झाला असता. पुरं पांढरा पांढरा आपल्या परत डोंगर दिसला असता परिसर एकदम. आपण लवकर आलो तरी आपण घेऊन जायचं, कारण की उद्या कोण ये- आपल्या आधी कोण आला तर परत तो घेऊन गेला असता. आणि इकडे परत यायला कंटाळा येतो, लांब आहे भरपूर गावापासून. म्हणून आता आपण आता आलो होतो, आता घेऊन जाऊया ते सगळे कले भेटेल ते. उद्या परत बघू दुसरीकडे कुठेतरी. हे बघा इथे तीन इथे आहेत. हे बघा मस्त फ्रेश आहेत, एकदम फ्रेश आहेत. अरे रे रे. ही बघा एकदम फ्रेश आहेत, एकदम फ्रेश तीन अलबी. फायनली मी आता रोडवरती आलो आहे अलबी घेऊन. हे बघा मला एवढी अलबी मी मी हे बघा अलबी. पूर्ण परिसर फिरून आलो नदीकडचा. दुपारी दीड वाजता गेलो होतो, आता वाजलेत पावणे चार. आता रोडला आलो आहे, आता हळूहळू घरी जातो हळूहळू. बघूया चला आता आपण घरी जाऊया आणि तुम्हाला दाखवतो मला किती अलबी भेटलीत ती.
मी अल्ब्याना जेव्हा गेलो आलो तेव्हा मी छत्री आणली होती, पण झाडातून काट्यातून छत्री उघडायला जमलं नाही, पूर्ण भिजलो अक्षरशः मी. एकदम डोक्यात थंडगार झालं इथं पावसात भिजून. पण अलबी अलबी शोधली, खूप काट्यातून गेलो वगैरे, जंगलातून गेलो अलबीसाठी. अलंबी ही अशी एक भाजी आहे ना, ती एकदा फक्त भेटते वर्षातून, ती पण तुम्ही असा जागेवर तर भेटणार. ती एकदा एकदा ती उप अलंबी झाली फुटली तर ती परत काही येत नाही, मग डायरेक्ट दुसऱ्या वर्षी. म्हणून आज मी माझा खास गाडीचा धंदा ब बंद ठेवला, खास अलबीसाठी आलो मी. का मागे एकदा अलबी फुटली होती ना, त्यावेळी मी फिरायला गेलो होतो, त्यामुळे मला भेटली नाही. मध्ये पण दोनदा सकाळचा गेलो, सहा वाजता उठून गेलो, रान पुरा रान फिरला, एकसुद्धा अलबा मिळाला नाही मला. आज काल ॲक्च्युली मला तीन अलबी भेटली होती आणि आज सकाळी मी उठून जाणार होतो अलबीसाठी, पण पाऊस जास्त असल्यामुळे मी उठायला कंटाळा केला. पण जेव्हा मी चिंचघरला गेलो तेव्हा समजलं की अलबी फुटली म्हणून. मी लवकर मी साडे अकरा वाजता मी घरी आलो, जेवलो आणि तसंच अलब्या निघालो. शोधली तर भेटली अलबी ख नवा करायला. आज अलबी फुटलीत ना, उद्या गावातले बहुतेक लोक अलबे शो अलबेना जातील रानामध्ये शोधण्यासाठी, कारण उद्याचा दिवस लास्ट, उद्या फुटणार शंभर टक्के, परवा सांगू शकत नाही, पण उद्या अलबी भेटणार. कारण की आज जी कळी आहेत ना ती उद्या फुल म्हणजे पूर्ण उपलणार, ती उमलणार एकदम, तर उद्या भेटणार अलबी. उद्याचा दिवस लास्ट, परवाला भेटली तर, नाहीतर मग डायरेक्ट पुढच्या वर्षी असं आहे. ही बघा अलबी, ही बघा अलबी इथे फुटलीत, ही बघा इथे आहेत अलबी. अजून ही बघा इकडे आहेत. इथे गावाच्या शेजारी आलो मी इकडे आता घरी जायला, मला खालून एक आवाज दिसला म्हणून वरती आलो. ही बघा ही अलबी इकडे. आता जमूया, पाऊस येते जोरात. ही बघा अलबी इथे फुटली, इथे फुटलीत बघा. इकडे अलबीच आहे, इकडे जाम अलबी फुटली होता इकडे, ह्या तांबड्या तांबड्याला माती. ही बघा इथे आपल्याला एवढी अलबी भेटली इथे. ही बघा जागा कोणाची आहे, दीपक दादाच्या आमच्या काजूमध्ये एवढी अलबी भेटली इकडे. आणि मला आता आल्यावरती एवढी भेटली अलबी बघा एवढी. मी आता गावात आलो आहे. ही माझी गाडी. हा आमचा मंदिर साहेबाचा, हा आमचा पूर्ण गाव. पाऊस पण जोरात आहे, पाऊस पाऊस चालला जोरात अचानक मोठ्याने. हो का, हा आहे माझा घर.
फायनली मी माझ्या घरी पोहोचलो आता. वाजले संध्याकाळचे स- अ, सव्वा चार. हा बघा, ही तेवढी अलबी आणलीत मी. ती माझी मुलगी आले. माऊ, तुम्हाला दाखवतो मला किती अलबी भेटलेत ती. बघ.
वाटलं लय भारी हो.
हे बघा, एवढी मला अलबी भेटलेत.
आवाज.
चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर, बाय कर.
बाय.